राजकारणात काहीही होऊ शकतं याचा प्रत्यय जळगावच्या शेतकरी मेळाव्यात आला. रविवारी खुद्द विरोधी पक्षनेते एकनाथ खडसे यांनी आपण केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या प्रेमात पडल्याची कबुली दिली आहे. जळगावात शेतकरी पुरस्कार वितरणाच्या कार्यक्रमात पवारांच्या हस्ते पारितोषिक वितरित करण्यात आली. त्यावेळी खडसे यांनी आपण पवारांचे फॅन असल्याचं सांगितलेलं आहे. तर यावेळी न्यूज चॅनलच्या शेतकऱ्यांच्या समस्यांकडे न्यूज चॅनल्स कानाडोळा करत असल्याचा आरोप शरद पवारांनी यावेळी केला.
शेतकऱ्याला सर्वोच्च समोर ठेवूनच त्यांनी या ठिकाणी जे काही धोरण जाहीर केलं, टीका झाली असेल, टिप्पणी झाली असेल, पण त्याच्याविषयी जे करत असताना शेतकऱ्याला सर्वोच्च प्राधान्य आणि त्याच्या हिताला प्राधान्य देऊन जे स्टेटमेंट केले, त्या स्टेटमेंटचाही माझ्यासारखा एक विरोधी पक्ष नेता सुद्धा त्यांचा फॅन होऊन जातो. हे काही कमी नाही आहे.
महागाई म्हटलं की माझा फोटो दाखवायची. म्हणजे गमतीची गोष्ट आहे. कांद्याच्या किमती वाढल्या, शरद पवार. टमॅटोच्या किमती वाढल्या, शरद पवार. बाकीच्या या सगळ्या शेतमालाच्या किमती वाढल्या की महागाईला जबाबदार हा. आज कांद्याच्या किमती पडल्या, कोण विचारते ढुंकून त्याच्यामध्ये? आज त्याच्यामध्ये कोणी विचार करायला तयार नाही.
जळगावमध्ये केटामाइन या अंमली पदार्थांचा 118 कोटी.